नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
जांब आढाव ग्रामपंचायतीची स्वच्छतेकडे वाटचाल. रिसोड तालुक्यातील जांब आढाव ग्रामपंचायतने स्वच्छतेसाठी उपक्रम हाती घेतला असून गावातील सर्व नाल्या नव्याने नवीकरण करण्यासाठी व त्यामध्ये असलेली घाण काढून योग्य तो चढउतार घेऊन नालीतील सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नाल्याचे नूतनीकरणचे बांधकाम चालू असून गाव स्तरावरून काम करण्यासाठी गावकरी चांगला प्रसिद्ध प्रतिसाद देत असून हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. ग्रामपंचायतमधील सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायत सचिव यांनी याबाबतचा पुढाकार घेतल्यामुळेच हे चांगले काम पूर्णत्वास जाण्यासाठी सहकार्य मिळत आहे, असे जांब आढावा ग्रामपंचायतीचे सरपंच सुधाकर आढाव यांनी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.